ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. गुरुवार पेठेमधील मिर्झा मशीद ट्रस्ट तसेच रजाशाह हॉल दर्गा, बलवार आळी जोग दर्गा, हजरत सिद्दीकी शहा मौला दर्गा येथील अतिक्रमणावरती तात्काळ कारवाई करून येथील आरक्षित जागा पुणे महानगरपालिकेनं तात्काळ ताब्यात घ्याव्या अशी मागणी विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांनी केली आहे. या अतिक्रमणावरती तात्काळ कारवाई केली नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा देखील त्यांनी दिला. अतिक्रमणाच्या विरोधामध्ये आणि हिंदूंवरील अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं आमदार योगेश टिळेकर यांच्या नेतृत्वामध्ये भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. शिवाजी रस्त्यावरील फडगेट पोलीस चौकीच्या समोर हजारो हिंदू बांधवांनी रस्त्यावरती ठिय्या देत आंदोलन केलं. विविध हिंदू संघटना संस्थांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महापालिका प्रशासन यांनी लेखी निवेदनाद्वारे 15 दिवसामध्ये आरक्षित जागा ताब्यात घेऊ असं आश्वासन देत नाही तोपर्यंत रास्ता रोको सुरूच ठेवणार अशी भूमिका घेतल्यानं वाहतूक देखील खोळंबल्याचं बघायला मिळालं. जवळपास 2.5 ते 3 तास रस्ता रोखून धरण्यात आला होता.
हिंदू समाज बांधवांच्या वतीने गुरुवार पेठेतील असलेल्या रजाशा दर्गाच्या अतिक्रमणाचा विषय असेल, याच भागातील अनेक धार्मिक स्थळे रस्त्यावरती असतील याचे अतिक्रमण असेल आणि विशेषतः या सगळ्याच्या मागे राहून राष्ट्रविरोधी घटना घडवण्याचे काम या माध्यमातून होत आहे. याच्या विरोधामध्ये जागरूक नागरिकांच्या वतीनं तमाम पुणेकरांच्या हिंदू समाज बांधवांच्या वतीनं हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेला आहे. आमच्या लढाई कुठल्या दर्ग्याच्या विरोधातली नाही, परंतु या दर्ग्याच्या मागे अतिक्रमण ज्यांनी केलेलं आहे आणि या अतिक्रमणाच्या माध्यमातून राष्ट्रविरोधी घडामोडी या निमित्तानं होत आहेत. ज्या जागेवरती पुणे महानगरपालिकेचं भाजी मंडईचं आरक्षण आहे, गेली वर्षानुवर्ष आरक्षण असताना सुद्धा हे आरक्षण महापालिकेने ताब्यात घेतलं नाही. लोकहिताच्या गोष्टींसाठी आरक्षण असतात, समाजासाठी आरक्षण असतात, त्या आरक्षणाच्या जागा ताब्यात न घेता त्या ठिकाणी अशा पद्धतीचा अनधिकृत दर्ग्याच्या मागे राहून रजाशा हॉल निर्माण केला गेला आणि याच्या विरोधामध्ये हा जनआक्रोश आहे. या माध्यमातून पुणेकरांची जी संस्कृती आहे, इतिहास आहे, शिस्त आहे, आमची मागणी हीच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो कायदा या देशाला दिलेला आहे या कायद्याची अंमलबजावणी करावी आणि तात्काळ प्रशासनाने पुणे महापालिकेने या गुरुवार पेठेतल्या अतिक्रमण हटवावी, आरक्षण ताब्यात घ्यावं आणि येथील नागरिकांसाठी भाजी मंडईची व्यवस्था उभी करावी. प्रशासन दुर्लक्ष करतंय, याला कुठल्याही राजकीय लोकांचा विरोध नाही, परंतु प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे गेली वर्षानुवर्ष ही मागणी या भागातले सामाजिक संघटना आणि गणेश मंडळ करतायत. आज सकल हिंदू समाजाच्या वतीने आणि वेगळ्या वेगळ्या संघटनांच्या वतीने हा ज्यावेळेस मोर्चा रस्ता रोको करण्यात आला त्यावेळेस पुणे महापालिकेला जाग आली आणि काही प्रमाणामध्ये अतिक्रमण हटवण्याची त्यांनी व्यवस्था केली आहे. जर 27 सालच्या डीपी मध्ये हे आरक्षण असेल तर आज 2025 आहे, 40-40 वर्ष आरक्षण राहतं कसं, ते विकसित का होत नाही आणि पुणेकरांसाठी हे विकसित झालेलं आरक्षण का उपलब्ध होत नाही, यासाठी हा मोर्चा आंदोलन आहे.
अण्णा, गेले 10 वर्ष भाजपची सत्ता आहे राज्यात.
मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस हे एक कार्यक्षम मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून ओळखले जातात. कायद्याची अंमलबजावणी करावी हा त्यांचा प्रथम प्राधान्य असतं, परंतु दुर्दैवानं पुणे महापालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांचं याच्यामध्ये मागे काय दडलं मला माहित नाही. वारंवार आमच्या वर्षानुवर्ष आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे लेखी पाठपुरावा केला, तोंडी निवेदन बोलणं केली, परंतु याकडे दुर्लक्ष केलं. तेव्हा कुठे आम्हाला रास्ता रोकोचं हत्यार काढावं लागलं. आणि आज तुम्हाला मी सांगतो, हा पहिला टप्पा आहे. जर येणाऱ्या 15-20 दिवसामध्ये महानगरपालिकेने हे अतिक्रमण काढलं नाही तर हे आंदोलन पुणे शहराभर आम्ही नेऊ आणि हे अतिक्रमण काढू, हा या निमित्तानं आम्ही इशारा देतो.
आज करणार नाहीत आता हे आंदोलन.
संपली आणि मी या मोर्चामध्ये सहभागी झालो.
किती वेळ रास्ता रोको करणार?
जोपर्यंत पुणे महापालिकेचे अधिकारी लेखी निवेदनाद्वारे आम्हाला आश्वासित करत नाहीत की 15 दिवसामध्ये आम्ही हे आरक्षणाची जागा ताब्यात घेऊ, रस्त्यावरचे अतिक्रमण काढू, हे जोपर्यंत महानगरपालिकेचे अधिकारी आम्हाला लेखी देत नाहीत तोपर्यंत आम्ही रस्त्यावरती बसून राहणार आणि तोपर्यंत रस्त्यावर आंदोलन करू.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.